नमस्कार मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाचं आपलं अस्त्र उपासलेलं आहे. त्यांनी 29 ऑगस्ट येथे मुंबई आझाद मैदान ते पूर्ण जाम करणार आहेत, आंदोलन ते सुरू ठेवणार आहे आणि त्यांनी यावेळेस सक्त ताकीद दिली आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि त्यांच्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने एक जे आहे की मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी असल्याकारणाने OBCमध्ये त्यांचा सरसकट समावेश करण्यात यावा. ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत त्यांचे नातेवाईक सगळे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. त्यांनी सगळे सोयरे यांची डेफिनेशन ही सरकारला कळवली होती. मागच्या वेळेस जेव्हा 2024च्या आधी जेव्हा मुंबईमध्ये गेले होते मनोजदादा जरांगे पाटील यांचा जेव्हा मोर्चा तिथे पोहोचला होता त्यावेळेसच नक्कीच सरकारने एकनाथ शिंदे असू द्या, गिरीश महाजन असू द्या, सगळ्यांनी त्यांना आश्वासन देऊन त्यांना रोखलं होतं. त्यांचा मोर्चा कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये जे त्यांनी वादे दिले होते, जे GR काढला होता सरकारने, तो अजूनही सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जी डेफिनेशन होती तो अजूनही पेंडिंग आहे. त्यावरती आता हा जो मोर्चा होतोय, हा जो लढा होतोय, आंदोलन होतंय, हे खूपच वेगळी एक आपली ओळख निर्माण करणार आहे महाराष्ट्राच्या राज्यात. जसं 29 ऑगस्ट 2023 साली मनोजदादा जरांगे पाटील हे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपलं आंदोलन चालू केलं होतं. आज जवळपास 2 वर्ष त्या गोष्टीला होत आहेत. त्यावेळेस त्यांच्यावर पोलिसांचा हल्ला झाला आणि त्यानंतर एकंदर मनोजदादा जरांगे पाटील पूर्ण महाराष्ट्रभर पसरले. त्यांचे थॉट्स पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातही त्याची दखल घेण्यात आली. त्यानंतर ते या ना त्या कारणाने राजकीय गोष्टींमध्येही त्यांचा प्रभाव आपल्याला दिसून आला. लोकसभा 2024च्या ज्या निवडणुका झाल्या, स्पेशली जे मराठवाडा आहे, बीडचे जिल्हा असू द्या, परभणी, नांदेड या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील म्हणजे मराठा जो फॅक्टर आहे, मराठा नेते आहे, त्याचा कुठेतरी ह्या आंदोलनाचा फटका नक्कीच सत्ताधारी सरकारला बसला. त्यानंतर आता हे जे आंदोलन आहे ते आंदोलनही तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, जी राजकीय समीकरणे बदलत चाललेली आहे, त्यानंतर आता मनोजदादा जरांगे पाटील जे 29 सप्टेंबर पासनं जेव्हा मुंबईमध्ये जातील त्यानंतर निश्चितच सरकारपुढेही पेच उभा राहणार आहे. राजकारणाचीही वेगळी दिशा या आंदोलनाने ठरू शकते, हेही नाकारून चालणार नाहीये. निश्चितच यावरती आता सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तिन्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावर काय तोडगा काढतात, कारण हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हे सरकार करू शकत नाही, हेही त्यांना तितकंच माहिती आहे. कारण मराठा समाज काही अंशी म्हणा किंवा बहुमताने म्हणा, जेव्हा मराठवाडा आणि जो स्पेशली ग्रामीण भागातला आहे आणि शहरी भागातलेही भरपूर प्रमाणात मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे प्रकर्षाने उभा आहे, हे मागच्या आंदोलनाच्या वेळीसही कळालं होतं आणि आत्ताही बातम्या तशाच येत आहेत. भरपूर मराठा संघटनांनी जे जे महाराष्ट्राच्या राज्यात कोपनाकोपऱ्यात आहेत त्यांनी आपला पाठिंबा हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला दाखवलेला आहे. आळंदीकर यांनीही हे जी मराठा समिती आहे, म्हणजे मराठा समाज आहे आळंदीतला, आळंदीकर यांनीही आपला पाठिंबा त्यांना दिलेला आहे. तिथे आम्ही मुंबईत जेवढा मराठा येईल त्यांना आम्ही भाजी भाकरी आणि सोय आम्ही नक्की करू, असाही बहुतांशी आता सर्व तयारी चालू झालेल्या आहेत. जवळपास बैठका झालेल्या आहेत समन्वय समितीच्या. म्हणजे एकंदरीत पूर्ण मराठा समाज हा मुंबईमध्ये ताकदीनिशी उतरण्याचा प्रयत्न करतोय. ह्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.